मंडळी, आज आपण टम्म फुगलेली बटाटा भजी कशी करायची ते बघणार आहोत. पटकन होणारी ही बटाटा भजी चहाबरोबर, नाश्त्याला, जेवणाबरोबर अगदी कधीही खाऊ शकता. बघा, मस्त छान फुगली आणि बटाटा आतपर्यंत शिजलेला आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता भजीसाठी मी दोन मीडियम गोल आकाराचे बटाटे घेतलेत, त्याची मी सालं काढून घेतली. आता आपल्याकडे जो स्लायसर असतो बटाटे चिप्स करण्यासाठी, त्याच्यानं आपण ह्याचे चिप्स करूया.
हे जरा हे दाखव खेचणी आणि ते कटिंगचं.
म्हणजे भजीसाठी होणारे चिप्स किंवा काप एकाच साईजचे होतील आणि पातळ होतील, त्यामुळे भजी करताना बटाटा सुद्धा आतून व्यवस्थित शिजेल. तसं तुम्ही सुरीनं सुद्धा हे बटाट्याचे काप करू शकता, पण ते एक समान आणि इतके पातळ जमत नाहीत. आता हे बटाट्याचे काप आपण पाण्यात घालूया, म्हणजे ते काळे होणार नाहीत. आता हे असे काप पाण्यातून काढून बॅटरमध्ये घातल्यावर बॅटर पातळ होण्याची शक्यता असते आणि बटाट्याला कोटिंग व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे आपण काय करूया, एका स्वच्छ कापडावर हे बटाट्याचे काप पसरून घेऊया. त्यामुळे त्यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि कापांवर बॅटरचं कोटिंग व्यवस्थित बसेल. तोपर्यंत आपण एकीकडे बॅटर करायला घेऊ. इथं मी डाळीचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि किंचित लाल तिखट घातलंय. तसंच वरच्या कोटिंगला चव येण्यासाठी थोडी धनेपूड घालते. एक अर्धा चमचा ओवा हातावर चुरून ह्याच्यामध्ये घातलेला आहे. आता जशी गरज आहे तसं पाणी घालून आपण ह्याचं बॅटर करून घेऊया. बॅटर आपण फार पातळ करायचं नाही, बटाट्याला छान कोटिंग बसलं पाहिजे इतपत. हे बघा, इतपत पातळ आपल्याला हे बॅटर करायचं आहे. आता हे बॅटर झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण अगदी चिमूटभर सोडा घातलेला आहे. त्याच्यानंतर मिश्रण एकजीव करून घेऊ आणि ह्याच्यात थोडंसं म्हणजे चमचाभर कच्चं तेल घालूया, त्याच्यामुळं भजी तेलकट होत नाही. आता एकीकडे मी तेल गरम केले. असे बटाट्याचे एक एक काप घ्यायचे, ते पिठामध्ये व्यवस्थित गोळवून घ्यायचे आणि तेलात सोडायचे. व्यवस्थित पिठाचं कोटिंग बटाट्याच्या कापाला लागलं पाहिजे. गॅस मीडियम ते लो फ्लेमवर ठेवून आपल्याला ही भजी तळून घ्यायची. बघा कशी टम्म अशी ही भजी फुगलेली आहे. सोडा घातल्यामुळे छान अशी भजी आपली फुगते.
हे बघ, तीन वाजल्यापासून जे चालू होतं बघ सगळीकडं, रात्री दहा पर्यंत.
आता व्यवस्थित आपल्याला अलटून पलटून ही भजी तळून घ्यायची. गॅस मात्र मीडियम ते लो फ्लेमवर ठेवा, म्हणजे आतला बटाटा भजी तळेसपर्यंत शिजून येतो.
बोलायला पण मी यावेळी स्पीकर लोड.
आता इथं आपली भजी तळून झाली आहे, छान त्याला रंग आलेला आहे. आपण आता ही भजी काढून घेऊया.
अगदी पटकन होणारी ही भजी चवीला खूप छान होते, गरम गरम खायला खूप मस्त लागते.
एक भजी अशी हे करून दाखव.
चहाबरोबर, ब्रेकफास्ट म्हणून किंवा जेवणाबरोबर सुद्धा तुम्ही ही भजी खाऊ शकता. बघा, मी एक भजी तुम्हाला मोडून दाखवते, तुमच्या लक्षात येत असेल आतपर्यंत बटाटा शिजला आहे आणि छान मस्त फुगलेली अशी ही भजी झालेली आहे. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीच्या अपडेट्स येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.